Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
पाऊस झाल्यानंतर आपण त्याला पाणी फोडत असतो किंवा आपण पावसाळ्यात ती संत्रा फोडत असतो. त्या झाडाला कुठंच काही फुलं नाही, कळी नाही, बरोबर आहे का? कळी नेण्यासाठी आणि चांगलं फुल येण्यासाठी आपण या ठिकाणी सरांना देत आहोत. शेतकरी मित्रांनो नमस्कार. आता आपला पाऊस झालेला आहे आणि आता आपण संत्रा या पिकाकरता आपण पाऊस झाल्यानंतर आपण त्याला पाणी फोडत असतो किंवा आपण पावसाळ्यात ती संत्रा फोडत असतो. तर आपण अशा बागेमध्ये उभे आहोत की त्या ठिकाणी आपण आता पाऊस झालेला आहे भरपूर, बरोबर आहे का? आणि आता या ठिकाणी आपण पूर्णपणे म्हणजे सुरुवातीपासून आपण रामा ॲग्रो कंपनीचं सर्व आपण समजा वापरणार आहे या ठिकाणी. तर रूट मॅजिक बाय समृद्धी आपण या ठिकाणी वापरणार आहेत. आणि आता या झाडाला कुठंच काही फुलं नाही, कळी नाही, बरोबर आहे का?
कळी नाही, हा.
आणि आता फक्त कुठेतरी आता एक डोळे फुगायचं, डोळे निघायचं काम चालू आहे या ठिकाणी. आता डोळे निघायचं काम चालू आहे आता काही ठिकाणी, म्हणजे आपण सुरुवात केलेली आहे आपण आता, म्हणजे सुरुवात केलेली आहे. तर आपला किती एकरचा प्लॉट आहे सर हा?
3 एकर.
3 एकराचा हा संत्र्याचा प्लॉट आहे आणि या प्लॉटसाठी पूर्ण रामा ॲग्रोटेक कंपनी आपण या ठिकाणी औषध वापरणार आहेत. तर आपण येत्या 8 ते 15 दिवसामध्ये आपण झाडाचा रिझल्ट पाहणार आहोत. सरांना आपण संत्र्याच्या चांगल्या जोमदार कळी आणि फुलांची संख्या जास्त नेण्यासाठी आपण बायोसमृद्धी ऑल इन वन आणि रूट मॅजिक आपण त्यांना देत आहोत. तर आपण येत्या 15 दिवसांमध्ये आपण त्याचा रिझल्ट पाहणार आहोत. 3 एकरचा प्लॉट असून आपण शिंदे सरांना आपल्या जैविक क्षेत्रातील असणारी कंपनी म्हणजे रामा ॲग्रोटेक कंपनीचं बायोसमृद्धी ऑल इन वन आणि रूट मॅजिक आपण या झाडासाठी कळी नेण्यासाठी आणि चांगलं फुल येण्यासाठी आपण या ठिकाणी सरांना देत आहोत. तर आपण येणाऱ्या 15 दिवसामध्ये तर या झाडाचा आपण सोडलेले बायोसमृद्धी ऑल इन वन आणि रूट मॅजिक याचा किती फरक पडतो आपण येत्या 15 दिवसामध्ये आपण बघणार आहोत. तुम्हाला आता आपण दिलं आहे, आपण याच्या सोडून द्या. आता पाऊस पण मस्त आलेला आपल्याला, पावसाची अडचण नाही, काही नाही, बरोबर आहे का? तर आपण 15 दिवसांत पाहू शकतो आपण परत रिझल्ट काय भेटला काय नाही, बरोबर आहे का? धन्यवाद.
धन्यवाद.